नमस्ते मंडळी, khadveguruji YouTube channel आपलं सरचं स्वागत आहे. आज एक अशा प्रकारची kavita घेऊन आलेला आहे, प्रियकर आणि प्रेयसीची. त्या ठिकाणी काय होतं माहिती आहे का, प्रेयसीचा प्राण डोळ्यातनं निघून जातो आणि त्याच्या प्रियकराला काय माहीतच नसतं. ही kavita लिहिलेली आहे 30/7/2004ची kavita आहे. तर अशा प्रकारची कल्पना केली आणि या ठिकाणी तो नायक आहे, तो नायक तिच्याकडे एक सारखा बघत राहिलेला आहे. कवितेचं नाव आहे मिटल्या नाही पापण्या अजून. डोळ्यातनं प्राण गेल्यामुळे डोळे उघडेच होते आणि प्रियकराला काही माहीत नव्हतं की काय झालं नक्की, का नुसती बघत राहिली आपल्या का. तर पहा, मिटल्या नाही पापण्या अजून कवितेचं शीर्षक आहे. केव्हापासून पाहतो आहे मिटल्या नाही पापण्या अजून, केव्हापासून पाहतो आहे मिटल्या नाही पापण्या अजून. तुझ्या रूपाने वेडे केले मना मनाला न्हावून नेले, तुझ्या रूपाने वेडे केले मना मनाला न्हावून नेले. घेईन म्हटलं क्षणाचा विसावा तुझा झुला झुलवून. केव्हापासून पाहतो आहे मिटल्या नाही पापण्या अजून. रात्रीचाही तुझा चेहरा गाली चंद्र सांडलेला, रात्रीचाही तुझा चेहरा गाली चंद्र सांडलेला, नजरेलाही नाही राहावे तुझ्या गालाच्या कळी वाचून. केव्हापासून पाहतो आहे मिटल्या नाही पापण्या अजून. रात्रीच्याही 12 वाजल्या, 1 वाजून 4 वाजल्या, रात्रीच्याही 12 वाजल्या, 1 वाजून 4 वाजल्या, कोंबड्यांनीही बांग दिल्या एका मागून एक होऊन. केव्हापासून पाहतो आहे मिटल्या नाही पापण्या अजून, केव्हापासून पाहतो आहे मिटल्या नाही पापण्या अजून. सूर्यनारायणाने बिछाना सोडला, बाथरूम मधून बाहेर आला. सूर्यनारायणाने बिछाना सोडला, बाथरूम मधून बाहेर आला. प्रकाशाच्या कोमल करांनी पाहे केव्हाचा गोंजारून. केव्हापासून पाहतो आहे मिटल्या नाही पापण्या अजून. खरंच का ग झोपत नाही, शब्द वाचे वदत नाही. खरंच का ग झोपत नाही, शब्द वाचे वदत नाही. शंका मना पाहे हलवून, डोळ्यामधून प्राण गेला निघून. शंका मना पाहे हलवून, डोळ्यामधून गेला प्राण निघून. केव्हापासून पाहतो आहे मिटल्या नाही पापण्या अजून. आता शेवटचं एक महत्वाचं कडवं आहे की प्रियकराला इतकं दुःख झालंय, आता त्याला खरोखर कळलेलं आहे की आपली प्रेयसी, आपली प्रेमिका, आपली साथीदारी निघून गेलेली आहे आणि या जीवनात मी जगून काय करू. म्हणून त्याला या नायकाने शेवटच्या कडव्यामध्ये सांगितलंय, पहा, तूच एक होती अशी मनामधली तू म्हणजे ती, तूच एक होती अशी मनामधली तू म्हणजे ती, नाही ग राहवत तुझ्या वाचून, येतो सर्व जग सोडून. नाही ग राहवत तुझ्या वाचून, येतो सर्व जग सोडून. केव्हापासून पाहतो आहे, मिटल्या नाही पापण्या अजून. केव्हापासून पाहतो आहे, मिटल्या नाही पापण्या अजून. यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. kavita आवडली असेल तर कॉमेंट्स करा, कळवा. नसेल आवडलं तरी कळवा. धन्यवाद.